आपण पाहत आहात Arvachin Maharashtra News. जव्हार कुटीर रुग्णालय अधीक्षक व कंत्राटदार यांच्या मध्यस्थीने सफाई कामगारांचे आंदोलन मागे. आरोग्य विभागातील कंत्राटी सफाई कामगारांचे विविध मागण्यांसाठी मागील 4 दिवसांपासून तीव्र आंदोलन चालले होते. जव्हार येथील कुटीर रुग्णालयाचे अधीक्षक व कामगार पुरवठादार कंत्राटदार यांच्या मध्यस्थीने तूर्त स्थगित करण्यात आले आहे. या प्रसंगी आंदोलनात सहभागी असलेले विविध राजकीय पक्ष व संघटनांचे पदाधिकारी तसेच प्रिंट व इलेक्ट्रॉनिक माध्यमांचे पत्रकार या प्रसंगी उपस्थित होते. रुग्णालयाचे प्रभारी अधीक्षक कावळे व ठेकेदार यांनी कर्मचाऱ्यांना लेखी स्वरूपात आश्वासन दिल्याने आंदोलन स्थगित करण्यात आले आहे. परंतु दिलेल्या आश्वासनाप्रमाणे पूर्तता झाली नाही तर नक्कीच पूर्ण शक्तीनिशी कर्मचाऱ्यांसोबत राहून आंदोलन केले जाईल असा इशारा समर्थकांनी दिला आहे. तुर्तास कर्मचाऱ्यांच्या मागण्यांवर चर्चा करून आंदोलन स्थगित करण्यात आले. यावेळी जव्हार कुटीर रुग्णालयाचे प्रभारी अधीक्षक कावळे यांनी उपस्थितांसमोर शासनाची भूमिका.
कामगाराच्या वेगवेगळ्या मागण्या होत्या. जसं तो PF cut झाला आहे तो पण त्यांना काय वाढीव असेल तो मिळेल शासनातर्फे किंवा त्यांच्या संस्थेतर्फे. आणि दुसरं जे यांचं टेंडर संपेल आता 1 तारखेला म्हणतात, तर दुसरे जे येथील कॉन्ट्रॅक्टर त्यांच्याशी बोलणं करून आपण जे स्वच्छता सेवक आता काम करतायत त्यांना कंटिन्यू करण्यासाठी आपण प्रयत्न करू. आणि आज चांदणे साहेबांनी सांगितलं की बाबा मागचा यांचा जो पगार आहे 4 महिन्याचा, 5 महिन्याचा, 3 महिन्याचा, तो 28 फेब्रुवारीपर्यंत जमा होऊन जाईल. आणि अशा प्रकारे आजचं हे काम बंद आंदोलन सगळं सफाई कामगार मागे घेतील अशी मी आशा करतो.
अशा
आणि आजच्या कार्यक्रमास जे उपस्थित होते सभापती मॅडम लहारे मॅडम यांचं मी आहेत का?
प्रश्न आहे माझा.
बरं.
जे आपण जे कंत्राटी पद्धत जी वापरली आहे, आरोग्य विभाग म्हणजे हा मोठा आहे, आरोग्याच्या बाबतीतला विषय आहे आणि याच्यात जर कॉन्ट्रॅक्ट पद्धतीवर जर ही आरोग्य यंत्रणा जर चालत असेल तर याचे दुष्परिणाम पुढे काय होऊ शकतात याबद्दल जरा सविस्तर माहिती सांगा.
नाही, हे तर नाही सांगू शकत आपण, कारण हे कसं आहे संस्थेतर्फे सगळं असं आहे.
जे कंत्राटी कर्मचारी आहेत, सफाई कामगार आहेत, यांनी कोरोना काळात एवढं जीवाचं म्हणजे त्यांच्या पण जीवाचं काळजी न करता, त्यांच्या कुटुंबाची काळजी न करता जे त्यांनी काम केलं आहे त्याची शासन स्तरावर जी त्यांना सरळ सेवेत कायम करावे अशी त्यांची मागणी होती, तर त्याचा विचार केला जाईल का?
हां, नक्कीच त्यांचा म्हणजे त्यांना जे आतापर्यंत काम केलं आहे त्यांचा अनुभव सर्टिफिकेट देण्यात येईल. कोरोना काळात जे काम केलं आहे त्याचं पण त्यांना प्रशस्तीपत्रक वगैरे पुरवण्यात येईल. ते त्यांच्या सेवेत काम येईल.
नक्कीच.
बापू वाघ, Arvachin Maharashtra, जव्हार.